यंदा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी शारदीय नवरात्र उत्सवला सुरुवात होणार आहे. खरं तर चार नवरात्री असतात, त्यातल्या त्यात दोन गुप्त नवरात्री आपण साजरी करत नाही, पण चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री अतिशय महत्त्वाची मानली जाते. याच कालावधीमध्ये आपल्याला आई भगवतीची आपल्या कुळाचाराप्रमाणे सेवा करायची असते. या शारदीय नवरात्री उत्सवमध्ये घटस्थापना, अखंड दिवा, कन्यापूजन, होम हवन, दुर्गा सप्तशती पारायण, देवीची आरती, मंगल कलश अशा विविध गोष्टी केल्या जातात. भले तुमच्या घरात घटस्थापना होणार असेल किंवा नसेल, पण आपण या शारदीय नवरात्री उत्सवमध्ये काही नियम आहे ज्याचं पालन करणं महत्त्वाचं आहे की जेणेकरून प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात आई भगवती विराजमान होणार आहे आणि तिने प्रत्येक भक्ताला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी आपण या नवरात्रीच्या कालावधीमध्ये काही नियमांचं पालन करणं महत्त्वाचं आहे.
तुमच्या घरात
जर गर्भवती महिला असेल, मध्ये सुतक, मासिक धर्म, विटाळ आलात तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये असं काय केलं पाहिजे की जेणेकरून सेवेचं फळही तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला दोषही लागणार नाही. तर या शारदीय नवरात्र उत्सवमध्ये देवीचा कुळाचार, आरत्या आपण करत असतो, तर काय नियम आहे ज्याचं पालन करणं महत्त्वाचं आहे की जेणेकरून केलेल्या सेवेचं तुम्हाला फळ मिळेल आणि आई भगवतीची कृपा प्रत्येकावर राहील. या संदर्भातली सगळी माहिती खाली दिलेल्या लिंकवर आहे, व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.